कोरेगाव तालुक्यातील पिंपरी येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ श्री भैरवनाथ पॅनलच्या वतीने ग्रामदैवतासमोर श्रीफळ वाढवून करण्यात आला. पॅनल प्रमुख ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या नेतृत्वाखालील प्रचार शुभारंभादरम्यान सोसायटीचे माजी चेअरमन अनिल उर्फ यशवंत चव्हाण, प्रकाश पवार, सोमनाथ पवार यांच्यासह सर्व उमेदवार, सभासद व कार्यकर्ते उपस्थित होते. यशवंत चव्हाण यांनी विरोधकांच्या आरोपांचा समाचार घेताना विकास म्हणजे काय आहे हे सांगायला समोरासमोर या असे आव्हान दिले. सोसायटी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्याने पावसाळ्यातील थंड वातावरणात मात्र पिंपरीतील वातावरण चांगलेच तापले आहे.
चेहऱ्यावर हसू आपल्याला दिसून येते. पण बघावं तेव्हा हा जो काही आनंद आहे, हा आनंद बऱ्याच अंशी या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत नाही. आणि मग आपण पाहतो नेहमीप्रमाणे की झाड हिरवगार असतं, बरेचसे पशुपक्षी आनंद लुटतात, हिरवगार असं झाड आहे, फळं फुलं आहेत, खातात, शीतल असे छायेमध्ये ते वावरतात. आणि मग झाड कुठेतरी सुकू लागल्यानंतर ही पाखरं उडून जातात. वास्तविक पाहता ही जी काही दृष्टी आहे, हे जे काही वागणं आहे, हे वागणं बरोबर नाही. एका अर्थानं इथं जे काही तुम्ही जमलेला आहात, एका विशिष्ट अशा ध्येयानं तुम्ही एकत्र आला आहात, हे तुम्ही झाड कधी सोडलेलं नाही. फार मोठी ऊर्जा तुमच्या मनामध्ये आहे. काही केलं तरी आपण आपलं पॅनल उभं करायचं, आपण लढायचं. आता या ठिकाणी चव्हाण साहेबांनी प्रास्ताविक केलं, अतिशय सुंदर ते बोलले की विजय आपला निश्चित आहे. आणि मग आपली जी काही ध्येय धोरणं असतील, एकमेकाच्या हातामध्ये हात घेऊन आपण चालूया, आपल्या शेतकऱ्याचा विकास कसा होईल हे आपण बघूया, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होऊया आणि वाटचाल करूया. या पॅनलला आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे या मंदिरामध्ये अशाच प्रकारे एक विजय उत्सव साजरा होईल अशी बाळकृष्ण चरणी आपण करूया, प्रार्थना करूया. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
आम्ही श्री भैरवनाथ पॅनलच्या माध्यमातून श्रीयुत ॲडव्होकेट अशोकराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक, पंचवार्षिक निवडणूक लढवत आहोत. या निवडणुकीसाठी आमचं मुख्य उद्दिष्ट हे सर्वसामान्य सभासद हे निर्णय प्रक्रियेत आणण्याचं आहे. त्याला सभासदाला सोसायटीच्या सर्व व्यवहारांची माहिती झाली पाहिजे, त्याचा निर्णय प्रक्रियेतील सभा भाग सहभाग वाढला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आमच्या गावात मुख्य पीक म्हणजे ऊस आणि आलं आहे. या ऊस आणि आलं या पिकाच्या अधिक उत्पन्न वाढीसाठी सभा सोसायटीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. नवनवीन तंत्रज्ञान कसं आम्हाला यात सहभागी करतो करून घेता येईल यासाठी प्रयत्न करू. गावातील तरुणांना गावातच रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी विशेष करून प्रयत्न करू आणि सर्वसामान्य सभासदांना बरोबर घेऊन सर्व गावाच्या विकासासाठी योग्य ते प्रयत्न या सोसायटीच्या माध्यमातून आम्ही करू. त्याचबरोबर सर्व लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय असतील, त्यांच्या सर्व समाजाबरोबर त्यांना आणण्यासाठी सोसायटीच्या माध्यमातून प्रयत्न करू.
आज या पिंपरी विकास सेवा सोसायटीचे निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ श्री बाळसिद्ध मंदिरात संपन्न झाला. खरं सांगायचं म्हणलं तर मूळ माझे विचार स्वर्गीय यशवंतराव कुलकर्णी काका यांच्या विचाराच्या विचाराला प्रेरित होऊन मी राजकारणाला सुरुवात केली, समाजकारणाला सुरुवात केली. काकांच्या निधनानंतर काही काळानंतर आमचं मूळ शेतकरी पॅनल या पॅनलचे दोन भाग झाले आणि आम्ही विष्णू कनसे यांच्यावर आणि यांचे पसंत केले. कालांतराने दोन नंबर संस्था विकास सेवा शंभू महादेव विकास सेवा सोसायटी ही विष्णुपंत कनसे यांच्या ताब्यात, आमच्या ताब्यात, दोघांच्या आम्ही दोघा चौघांच्या ताब्यात राहिली निवडणुकीनं. त्यानंतर मध्यंतरच्या काळानंतर काळखंड बराच कालखंड गेला. त्या काळानंतर आम्ही एकत्र काम केलं, परंतु एक नंबर सोसायटी निवडणूक लागल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तात्या आपण निवडणूक बिनविरोध करूया, पण त्यांचाही त्यांनी प्रयत्न केले असते म्हणतात, त्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्या ते यश आलं नाही, त्यामुळं आम्ही त्यांना आमचा निर्णय सांगितला. आम्हाला जे काय सांगायचं होतं त्यांना आम्ही सांगितलं, पण त्यांनी आमचा तो निर्णय आमचा विचारात न घेता, आम्हाला कोणतीही गोष्ट न विचारता त्यांनी त्यांचा निर्णय घेतला आणि पॅनल त्यांनी उभं केलं. आम्ही आमच्या काकांच्या विचारापासून दूर जाऊ शकत नव्हतो आणि आम्ही घरी बसू शकत नव्हतो. म्हणून मी माझे सर्व सहकारी किसन फडतरे असतील, रणजित भोसले असतील, मोहन भोसले असतील, दिलीप तात्या असतील, चंद्रकांत कदम असतील, असे बरीच मंडळी आज काकांच्या विचाराची बरीच मंडळी आज माझ्याबरोबर भैरवनाथ पॅनलला श्री अशोकराव पवार नेतृत्वाखाली आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची सीट उभी केलेली नाही, आम्ही कोणती अपेक्षा व्यक्त केली नाही. आम्हाला संस्थेत बदल का करायचे आहे हे आम्ही सकाळी पण प्रचाराच्या वेळेस सांगितलं आहे. आणि संस्थेचा कारभार करत असताना ज्यावेळेस निकाल होणार आहे, गुलाल तर आमचा शंभर टक्केच आहे, ह्यात काय बदल नाही आणि ह्यात काय कोणी सांगायची गरज नाही काय होईल काय नाही ते. आज जे गावात वातावरण आहे ते वातावरण काय काय ते सर्व मतदारांनी आपापलं मत स्वतः त्यांनी त्याचा निर्णय घेतलेला आहे काय करायचं ते. त्यामुळे निकाल तर शंभर टक्के चांगला लागणारच आहे.
पण नवीन पिढीच्या उन्नतीसाठी किंवा नवीन पिढीला दिशा देण्यासाठी ही संस्था शंभर टक्के प्रामाणिकपणे काम करेल. हे संचालक मंडळ जे आत्ता उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांना बरोबर घेऊन आम्ही सर्व मंडळी पी के पवार असतील, अशोकराव पवार असतील, मानसिंग पवार असतील, रणजित भोसले असतील, इतर बरोबर सगळे जर असतील आमची तरुण मंडळी, आम्ही सर्वजण त्यांना बरोबर घेऊन संस्थेला एक नवी दिशा की संस्थेचा काहीतरी मोठा उद्योग असावा, उदाहरणार्थ पेट्रोल पंप असावा, मिनी मार्केट असावं. कारण संस्थेचं आमचं वाटप या पंचक्रोशीतील तारगाव वाठार रहिमतपूर नंतर आमच्या संस्थेचं वाटप आहे, मोठी संस्था आहे. आम्ही नवीन नवीन प्रयोग करून नवीन उद्योग तयार करून नवीन पिढीला दिशा देण्याचं काम करणार आहे. आणि मला खात्री आहे की शंभर टक्के आम्हाला आमच्या विभागातील म्हणजे माझ्या विभागातील जे आमच्यावर आलेली मंडळी आहेत ते प्रामाणिक आणि निष्ठेने काम करून या भैरवनाथ पॅनलला शंभर टक्के संपादन करून देण्यात मोलाचा सहभाग करतील देतील अशी मला आशा आहे. आणि येणाऱ्या एक तारखेला मी सर्व पिंपरी गावातील सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण चांगला विचार करून तुम्ही चांगला पक्का विचार करा. दोन्ही दोन संस्था गावात आहेत, ग्रामपंचायत आहे, गाव गावचा विकास करायला म्हणतात. विकास विकासाची काय व्याख्या आहे तिने आम्हाला मंदिरापुढे येऊन सांगावं ग्रामपंचायतीपुढं की विकास म्हणजे काय आहे. गेल्या पंधरा वीस वर्षात शालिनीताई पाटील आमदार होत्या, त्यानंतर श बाळासाहेब पाटील आमदार होते, लक्ष्मणदादा खासदार होते, उदयनराजे खासदार होते, त्यानंतर श्रीनिवास पाटील खासदार होते. सर्व सत्ता आपल्या आपल्या पार्टीभोवती फिरत होती. जिल्हा परिषद आपली होती, सगळं आपलं होतं, जिल्हा बँक आपली होती. विकास म्हणजे काय असतो त्यांनी आम्हाला एकदा सांगावं, कारण त्याची व्याख्या आम्हाला अजून कळना. तर त्यांनी आम्हाला त्यांच्या समक्ष बोलवावं, एकदा आम्हाला सांगावं विकास म्हणजे काय आहे आणि आम्हाला समजून द्यावं अशी त्यांना विनंती करतो. आणि कोणत्याही गावात थेट दळणवळण करता निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडू, आम्हीही पाडणार आहे अशी आशा व्यक्त करतो.
सर्वच्या सर्व उमेदवार बहुमताने निवडून आणायचे, तेवढं डोक्यात ठेवा. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला राहिला त्याबद्दल सर्वांचे भैरवनाथ चॅनलच्या वतीने सर्वांचे आभार. आणि
आज प्रचाराला सर्वांना चालू
आज आज आपण प्रचाराला आजपासून औपचारिकता नाही, आजपासून सगळ्यांनी एकजुटीनं प्रचाराला सुरुवात करूया आणि ही मीटिंग संपली असं आपण जाहीर.
औपचारिकता चालू.